Hello friends, welcome to back my YouTube channel. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आज मी शिवणार आहे ट्रेंडिंग चालणारी स्लीव डिझाईन पफ स्लीव. साठी मी इथे काठाचं माप घेते. जेवढा काठ असेल तेवढं मार्किंग करून घ्यायचं. नंतर वरती 1.5 इंच घेऊन तिरकी रेघ आखून घ्यायची. नंतर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे कटिंग करून घ्यायची. पद्धतीने आपल्या दोन्ही बाह्या कटिंग करून होतील. नंतर फॅब्रिक घेऊन त्याच्यावरती सरळ साईडने अस्तर ठेवायचं. अर्धा इंच शिलाई घेऊन वरती आपण शेप दिलेला आहे त्याला अर्धा इंचाची शिलाई मार्जिन ठेवून शिलाई मारायची. अस्तरचा शेप दिला आहे त्याच मापाचं मेन फॅब्रिक कापून घ्यायचं. नंतर त्याला छोटे छोटे कट मारून घ्यायचे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे त्याला उलटं करून घेऊन त्याच्यावरती दाब शिलाई मारायची. दाब शिलाई मारून झाल्यावर साईडला अस्तरच्या मापातच शिलाई मारून घ्यायची आणि जेवढा एक्स्ट्रा कापड आहे तो कट करून घ्यायचा. त्या पद्धतीचा आपला भाग तयार होईल. लांबीला मी 14 इंचाचं आणि उंचीला 7.5 इंचाचं साडीचं फॅब्रिक कापून घेतलेलं आहे. दुमडून त्याचा सेंटर काढून घ्यायचा. सेंटरपासून 1-1 इंचाच्या 4 प्लेट पाडून घ्यायच्या. नंतर खालती झिगझॅग करून घ्यायचं आणि नंतर दुसऱ्या साईडने पण तशाच 4 प्लेट पाडून घ्यायच्या. सेंटरपासून अर्धा अर्धा इंचावरती प्लेटी पाडायच्या. प्रेस करून प्लेटी सेट करून घ्यायच्या. नंतर मेन फॅब्रिकवरती व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे जोडून घ्यायच्या. मेन फॅब्रिकच्या खालती प्लेटी ठेवून दाब शिलाई मारून घ्यायची व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे.
बाहीला गोल्डन बटन लावून पफ स्लीव तयार होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.